नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी ऊस शास्त्रज्ञ सुरेश माने पाटील बोलतोय. आपल्यासमोर येण्याचा उद्देश एवढाच आहे की आता एप्रिल, मे आणि जून या दरम्यान अवकाळीचे पाऊस पडतात आणि अवकाळीचे पाऊस पडल्यानंतर हुमणी या किडीचा जन्म होतो. हुमणी किडीविषयी जनजागृती करण्याच्या दृष्टिकोनातून मी जास्तीत जास्त एक ते 2 मिनटं तुमच्यासमोर बोलणार आहे. शेतकरी बंधूंनो, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबरमध्ये हुमणीनं ऊस पिकाचं नुकसान केल्यानंतर जागं होऊ नका. एप्रिल, मे आणि जून या दरम्यान अवकाळी पाऊस पडल्यानंतर संध्याकाळी 7:15 ते 7:45च्या दरम्यान हुमणीचे भुंगेरे शेताच्या बाहेर पडतात. आपल्या शेजारी जे दिसतंय बाबळीचं झाड, या बाबळीच्या झाडावरती, लिंबाच्या झाडावरती किंवा जास्त पावसाच्या भागामध्ये धामणीचं झाड असेल, करंजीचं झाड असेल, अशा झाडावरती बाबळ, लिंब, बोर आणि जास्त पावसाच्या भागामध्ये धामण आणि करंज या झाडावरती संध्याकाळी 7:15 ते 7:45च्या दरम्यान हुमणीचे भुंगेरे जे पाऊस पडल्यानंतर बाहेर पडतात, ते आगाशीपणे ह्याची पानं खातात. पानं खाल्ल्यानंतर रात्रभर त्यांचं नर आणि मादीचं मिलन होतं. नर मादीचं मिलन झाल्यानंतर मादी सूर्योदय होण्यापूर्वी जमिनीमध्ये जाते आणि एक मादी 50 ते 60 अंडी घालते. म्हणून ह्याचं नियंत्रण करण्यासाठी एप्रिल, मे आणि जूनमध्ये सर्व शेतकऱ्यांनी प्रकाश सापळे लावावेत. प्रकाश सापळे म्हणजे एक छोटंसं घमेलं घ्यावं, माझा हात दिसतोय अशाप्रमाणे प्लास्टिकचं घमेलं घ्यावं, त्यामध्ये अर्ध्यापेक्षा जास्त पाणी भरावं, त्यामध्ये थोडंसं क्लोरोपायरिफॉसचं द्रावण असेल किंवा कोणत्याही कीटकनाशकाचं द्रावण असेल ते द्रावण त्यामध्ये टाकावं आणि हे जे द्रावण आहे, खाली पाणी आहे, त्या पाण्याच्या उंचीच्या वरती 2 इंचावरती आपण जर लाईट लावली, प्रकाशाची सोय केली तर पाऊस पडल्यानंतर सलग 8 ते 10 दिवस हुमणीचे भुंगेरे शेताच्या बाहेर पडतात आणि त्या प्रकाशाकडे आकर्षित होतात. रात्रभर त्या प्रकाशामुळं हुमणीचे भुंगेरे त्या पाण्यामध्ये पडतात. दररोज घमेलं भरून तुम्हाला हुमणीचे भुंगेरे पकडता येतात. एक हुमणीचा भुंगेरा पकडणं म्हणजे 50 ते 60 हुमण्याचं नियंत्रण केल्यासारखं आहे. म्हणून एप्रिल, मे आणि जूनमध्ये प्रकाश सापळे लावून हुमणीचे भुंगेरे पकडण्याचं काम शेतकरी मित्रांनी करावं. दुसरं काम, समजा हे आपल्याला जमलं नाही, एप्रिल, मे, जूनमध्ये हुमणीच्या नियंत्रणासाठी आपल्याला नेचर केअर फर्टिलायझर कंपनीचं ग्रब गार्ड हे एक जैविक कीटकनाशक आहे. यामध्ये बिवेरिया बॅशियाना आणि मेटारायझमच्या बुरशी आहेत. हे ग्रब गार्ड 3 किलो विकत घ्यावं, यामध्ये 20 लिटर पाण्यामध्ये मिसळावं, अर्धा किलो गूळ मिसळावा, अर्धा लिटर दूध मिसळावं, हे 24 तास भिजत ठेवावं, जुन्या कापडानं गाळून घ्यावं आणि हे 400 लिटर पाण्यातून किंवा ड्रीप असेल तर 200 लिटर पाण्यातून मे, जून, जुलै या दरम्यान किंवा एप्रिल, मे, जून या दरम्यान आपण हे ग्रबगार्ड जैविक कीटकनाशक जमिनीमध्ये 2 ते 3 वेळा सोडावं. यामुळं अंड्यातनं बाहेर पडलेली जी अळी आहे हिचं नियंत्रण करण्याचं काम ग्रबगार्डमधील बिव्हेरिया बॅशियाना आणि मेटारायझियम नावाच्या बुरशी हे करणार आहेत. म्हणून सर्व शेतकरी बांधवांना माझं आव्हान आहे, हुमणी नियंत्रणासाठी प्रकाश सापळे लावणं आणि एप्रिल मे जूनमध्ये जैविक कीटकनाशकाची आळवणी, ग्रबगार्डची आळवणी एकरी 3 किलो या पद्धतीनं आता सांगितल्याप्रमाणे आळवणी करावी, ही शेतकरी बांधवांना माझी नम्र विनंती आहे.